नमस्कार, मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे एका या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. आजचा व्हिडिओ जो मी पोस्ट करणार आहे तो अक्षरशः आपल्या समाजाला लाजवेल असा आहे. आपण मनुष्य प्राणी दुसऱ्यांवरती विश्वास ठेवतो, लोकांसाठी मदत करतो, लोकांची म्हणतात ना, समोरचा माणूस जरी आपली मदत करत नसेल, आपल्याशी प्रामाणिक वागत नसेल तरी देखील आपण मदत करतो, का तर मनुष्य धर्म आहे म्हणून. पण आजूबाजूचा जर तुम्ही परिसर खरोखर पाहाल ना, प्राणी, कुत्रा, मांजर ही जे प्राणी आहेत ना ते खरोखरच प्रामाणिक आहेत. त्यांना फक्त प्रेम हवं असतं, त्यांना पैसा नको असतो तुमचा. पण मनुष्य प्राणी तसा नाही आहे. मनुष्य प्राण्याला पैसा असेल तर सगळी नाती गोती आठवतात. पण ही प्राणी जात अशी आहे ना, कुत्रा असू द्या किंवा मांजर असू द्या, त्यांना फक्त तुमचं निरागस प्रेम हवं असतं. माझ्या घरात सुद्धा स्नो आहे, माझी कॅट तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तिचे बरेचसे व्हिडिओ मी पोस्ट करते आणि तुम्ही सगळे खूप लाईक करता, तेही मला माहिती आहे. पण काल मी इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ पाहिला, कुत्र्याचा होता तो व्हिडिओ. तर अक्षरशः तो व्हिडिओ पाहून माझ्या डोळ्यात चटकन पाणी आलं. त्याच्यामध्ये त्या कुत्र्याचं बाळ होतं, त्याचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि अक्षरशः ते आई त्या बाळा म्हणजे जे बाळा तिथं पडलं होतं ॲक्सिडेंट होऊन, त्याची आई ती कुत्री जी होती ती अक्षरशः लोकांना आवाज देत होती की मला मदत करा, माझी मदत करा, पण कोणीसुद्धा पाहत नव्हतं. गाड्या लिटरली त्या कुत्र्याच्या बाजूने जात होत्या, लोकं आजूबाजूची ये जा करत होती, पण कोणीही लक्ष दिलं नाही. <clears throat> अक्षरशः एवढं वाईट वाटलं ना ते बघून. आणि ते झाल्यानंतर ते बाळ जे आहे त्या कुत्रीचं ते वारलं होतं. त्या कुत्रीने त्या बाळाला तसंच उचललं आणि नेऊन पुरलं. खरोखर ते पाहून एवढं मनाला हे वाटलं ना की आपण मनुष्य प्राणी, आपल्याला देवाने अक्कल दिलेली आहे, बुद्धीचा वापर म्हणतात ना, काही लोक चांगल्या प्रकारे करतात, काही लोकांना तो कसा चांगल्या प्रकारे करतात तेही माहीत नसतं. पैसा दिलेला आहे, ऐशो आराम दिलेला आहे, तरी देखील आपण कसंही वागतो, आपल्याकडे ती समज नसते. पण खरोखर तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिलात ना, मी पुढे पोस्ट करणारच आहे, तुम्ही नक्की बघा. माझी फक्त सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, जर असं जर प्राण्यांना जर कधी तुमची गरज असेल, तुम्ही जर रस्त्यातून जाता येताना भले ते रस्त्यावर राहणारे प्राणी असू द्यात, तुम्ही पाळलेले प्राणी नसू द्यात, पण जर कधी तुमच्या मदतीची त्यांना गरज असेल ना, खरोखर माझी रिक्वेस्ट आहे तुमच्या सगळ्यांना की त्यांची मदत करा, कारण ते मुका जीव आहे. तुम्ही एक मदत कराल ना, ते हजारो आशीर्वाद तुम्हाला देईल. तुम्ही जर मनुष्य प्राण्याला मी म्हणेन मदत करायला गेलात ना, आज तुमची मदत घेतील ती लोकं आणि उद्या तुमच्याबद्दल वाईट साईड गोष्टी दुसऱ्या लोकांना सांगत बसतील. पण मुके प्राणी असे नाही आहेत, त्यांची तुम्ही फक्त एकदा मदत करा, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. माझी खरंच सगळ्यांना नम्र विनंती आहे की असे जर प्राणी तुम्ही कधी पाहिले तर त्यांची खरोखर तुम्ही मदत करा. सगळ्यांना तुम्ही बिलीव्ह करणार नाही, माझी स्नो एक दोन वेळेला तिने म्हणजे लपून बसली होती, एकदा गच्चीवरती निघून गेली होती, पण अक्षरशः ती भेटेपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता. मी रडून कासावीस झाली होती. म्हणजे जसं माझं लेकरू आहे, मी तिला त्याप्रमाणे तिला मी सांभाळते. त्यामुळे तिला उद्या काही झालं तरी ना, तरी मला त्रास होणार आहे त्या गोष्टीचा. तर खरोखर तुम्ही सांभाळलेला असू द्या किंवा रस्त्यावरचा असू द्यात, शेवटी तो मुका जीव आहे. त्याच्यामुळे खरंच माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की असं जर तुम्ही कधी पाहिलं तर त्या मुक्या प्राण्याची खरोखर तुम्ही सेवा करा. मुक्या प्राण्याचा आशीर्वाद जो तुम्हाला लागेल ना, तो खूप मौल्यवान असणार आहे, हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. आणि मी जो काल व्हिडिओ पाहिला इंस्टाग्रामवरती, ज्यांनी पण शूट केला असेल ना त्यांना खरंच माझा सलाम, कारण त्या ह्याच्यातून ते दाखवतात आहेत की कशा प्रकारे आजकाल बिचाऱ्या मुक्या प्राण्यांवरती कोणी म्हणतात ना मदत करायला जात नाही, बेवारस त्यांना सोडलं जातं. दुसरा एक व्हिडिओ पाहिलेला, तो मी सेव्ह नाही केलाय. त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की एक कॅट होती, तिला म्हणजे सांभाळत असतील कारण ती पर्शियन होती कॅट, आणि तिला सोडून दिलं होतं रस्त्यावर. का तर तिच्या डोळ्याच्या इथे जखम झालेली, दोन्ही डोळ्यांच्या तिथे, तिचे डोळे अक्षरशः दिसत नव्हते. तर त्या एक ताई आहे, त्यांनी तिला घरी आणलं, तिची केअर केली, तिला औषध वगैरे काय असेल ते केलं. पण त्यांनी पण तीच पोस्ट टाकली होती की जर तुमची सांभाळण्याची जर अवकात नसेल ना तर तुम्ही सांभाळू नका. अहो, आपण घरी जेव्हा सांभाळतो ना पेटला, तर आपली ती मुलं किंवा आपल्या लेकरांप्रमाणे सांभाळलं गेलं पाहिजे. जसं आपण त्यांना दवाखान्यात नेसतो त्याचप्रमाणे त्यांनासुद्धा औषधांची गरज असते. माझ्या स्नोला गेल्या वेळी ताप आला होता, अक्षरशः ब्लड टेस्ट करायला सांगितली, तिला सलाईन दाबायला सांगितली, तरीही मी मागं पुढे नाही पाहिलं. का तर शेवटी आपल्या लेकराप्रमाणेच त्याला पण जीव आहे आणि त्यांना जीव लावला की आपल्याला पण जीव लावतात. माझी स्नोसुद्धा, भले तिला सगळं म्हणतात की तिला काही कळत नाही, पण सगळं कळतं. जेव्हा मॅच्युअर्डपणाने वागायचं ना, तशी वागते सुद्धा.
तिला भूक लागली की माझ्याकडे बघून ओरडणार, माझ्या मम्मीकडे बघून ओरडणार, का तर आम्ही दोघी तिला खायला देतो म्हणून. माझ्या मुलासोबत मस्ती करणार. दीदीला माझ्या पाहिलं की दीदी पटकन तिला पकडते, तर दीदीला घाबरून पळून जाणार. तिला आंघोळ घालायला एक दादा येतात, त्यांना पाहिलं की तिला माहिती हे मला आंघोळ घालणार आहे, तर अक्षरशः ती लपून बसते जाऊन. म्हणजे एवढी समज त्यांना असते. आणि आपण समजतो की काय ह्यांना काय कळत नाही, पण तसं नसतं. मुक्या प्राण्यांना जास्त अक्कल असते म्हणा किंवा जास्त समज असते, फक्त त्यांना निरागस प्रेमाची गरज असते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच भरपूर जणांना शेअर करा, कारण ह्याच्यातूनच लोकांना कळणार आहे की आपण कुठे चुकतोय आणि खरंच आपण चुकतोय. ही गोष्ट तुम्हाला जे माझा व्हिडिओ पाहतील त्यांना मान्य होईलच, का तर आपण फक्त आपल्या घरापुरता, आपल्या चौकटीपुरता विचार करतो, ह्या प्राण्यांचा आपण विचार करत नाही. पण तसं नका करू. तुम्ही एक वेळ एखाद्या माणसाला कमी जेवायला द्या किंवा तुम्ही एक वेळ कमी जेवा, पण त्या मुक्या प्राण्याला आपल्या घासातला घास द्यायला शिका. ही माझी कळकळीची नम्र विनंती आहे. आणि जो मी व्हिडिओ पाहिला तो तुम्ही पहा आणि तुम्हालाही डोळ्यातनं पाणी आल्याशिवाय अक्षरशः राहणार नाही. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
मुक्या प्राण्यांना असं पाहिलं तर खरोखर रे एकटं नका सोडू त्यांना. आपल्याशिवाय त्यांना मदतीचा हात कोणीच देऊ शकत नाही आणि अशा प्रसंगात त्यांना एकटं सोडणं म्हणजे वेडेपणाचं काम आहे. त्यांना एकदा मदत करून पहा रे, तुम्हाला हजार पटीनं आशीर्वाद मिळतील. अक्षरशः माझे डोळे भरून आले हा जेव्हा प्रसंग मी पाहिला, अक्षरशः डोळे भरून आले. देवा नको रे असं करू, बुद्धी दे सगळ्यांना.